तुझी नाटकी नको करू, थांब. मला वाटलं काऊला आज मच्छी आणि चपाती दिली, आता काऊ अंड नाही खाणार. किती वाजले बघ. जा, तुला नाही बाबू स्वीटी. अंड दिल्याशिवाय तीन वाराला अंड द्यावं लागतं काऊला. ए घे जरासं घे, नाही तर आईला ओरडेल. आई मला बोले स्वीटीला अंड नाही दिलं, मला देते असे बोलेल. थांब, मी आईला देऊन आली. हा, माझ्या आईला मी अंड देते. माझी आई अंड रोज खाते. हम्म. आता आपण आईला अंड देऊया. ए ए आवाज बंद, आवाज बंद, शाप बंद. स्वीटी पागल. घे ग बाबू, घे. पडू दे नको खाली, वरती वाटे जाम झालेत. जा लवकर खा जा. थांबा बघ, गेला लगेच काऊ अंड खायला. काऊ थांब ग काऊ, लवकर लवकर खा. गरम गरम आहे. हे आवाज बंद स्वीटी. काऊ घेतलं का रे? जा लवकर. मी बोली मच्छी दिली आहे. आले. आजकाल काय करायची, बुधवार, रविवार आणि शुक्रवार तीन वारी एक एक दोन दोन अंडी खायची. ती सवय लागली आहे अंड्याची, म्हणून आई गेल्यापासून मी तीन वाराला एक एक अंडा रोज देते. गरम आहे थोडं म्हणून असं करतोय का हो. स्वीटीची नाटकी चालली आहेत बाहेर. ए स्वीटा, हे काय चालली नाटकं तुझी? हां, लय नाटकी करायला लागलेस. लाईटला पण काय झाले काय कळत नाही. अक्का दिवस लाईट जाते, अक्का दिवस. तुझं काय चाललंय रे? तू कशाला ओरडतोस आता? तुझं काय चाललंय? मला जायचंय. ओरडतोय. मी जाते, टाटा. चल चल स्वीटी, बस तिकडे, मी जाते. टाटा बाबू, टाटा मिठू, मिठू टाटा. चला बाय बाय, टाटा. लवकर येते जाऊन.
स्वीटी, टाटा टाटा. काय झालं माझ्या पिल्लूला? कुठे गेला पिल्लू? कुठे गेला? सारखी सारखी काय घेऊनच बसू काय तुला? काम नाही धंदा, काम नाही धंदा, खायचा वांदा. काम नाही धंदा तुला? हा ए मिठो, ए मिठो, मिठू टाटा. हा मामाचा मिठू, हा मामाचा मिठू. गरम गरम होतो का? ए मिठू, बघू दे, बघू दे. बघू दे, बघू दे.